मुंबईतील ऐतिहासिक अग्निशमन कर्मचाऱ्यांच्या स्मृतीप्रित्यर्थ पिंपरी-चिंचवड अग्निशमन दलातील जवान अनिल वाघ यांनी विसापूर गडाच्या किल्ल्यावर एक अनोखी श्रद्धांजली दिली. त्यांनी उलटे लटकून 200 मीटर लांबीची झिपलाईन पार करत तिरंगा फडकावला आणि शहीद जवानांना मानवंदना दिली. ही साहसी कामगिरी जुन्नर तालुक्यातील घाटघर येथील जीवधन किल्ला ते वानरलिंगी सुळका 450 मीटर उंचीवर पार पाडण्यात आली. या कार्यक्रमाचे आयोजन महाराष्ट्र अग्निशमन सेवा सप्ताहाच्या निमित्ताने करण्यात आले. अनिल वाघ यांच्यासह संपूर्ण पिंपरी-चिंचवड अग्निशमन पथक यामध्ये सहभागी झाले होते. यावेळी अनिल वाघ यांनी रिपोर्टर टुडे न्यूजशी बोलताना सांगितले की,
या पाठीमागचा उद्देश असा होता की पूर्णपणे अग्निशामक दलातील कर्मचाऱ्यांनी स्वतः काम करताना पहिली स्वतःची काळजी घेतली पाहिजे. त्यानंतर समोरचं जे काय कॉलचं डिसिजन आहे, आपण कोणत्या ठिकाणी काम करतोय, आपण काय केलं पाहिजे, ते 30 सेकंद थांबून तुम्ही वाट पाहिली पाहिजे, नंतर तुम्ही डिसिजन घेतलं पाहिजे. स्वतःच्या हातापायाला इजा होणार नाही याची तुम्ही खबरदारी घेतली पाहिजे. असं नाही की काम करताना कुठली गोष्ट कुठल्या सिच्युएशनला कधी आपल्या अंगावरती येऊ शकते काय सांगू शकत नाही. कारण पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या विशाल जाधवच्या बाबतीत हीच घटना घडली आहे. त्यांना शहीद म्हणून घोषित करण्यात आलं. हे सगळ्यात जास्त म्हणजे आमच्या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या फायर ब्रिगेडला खूप म्हणजे नाही का दुःखाची घटना होती. त्यावेळेस अधिकारी कर्मचाऱ्यांनी भरपूर सपोर्ट केला, त्याबद्दल तर आहेच. आणि तसेच मुंबई फायर ब्रिगेड सांगायचं म्हणलं तर ते भारतातलं नाही, आशिया खंडातलं एक नंबरचं फायर ब्रिगेड आहे. ज्यावेळेस जी आग लागली होती, व्हिक्टोरिया डॉक हे बंदर आहे मुंबईमध्ये, त्या ठिकाणी आग लागली होती.
कधी लागली?
1944 साली. तर ती घटना होण्याचं कारण काय माहिती का, की ती घटना ज्यावेळेस झाली त्यावेळेस त्या ठिकाणी SS fort, styling कोणी म्हणतं कोणी स्टर्लिंग म्हणतं, असे नावाचं एक जहाज आलतं. तर त्या जहाजामध्ये अन्नसाठा होता, भरपूर काही कापूस वगैरे जे आयात निर्यातीचा काही व्यवसाय असतो. तर त्यावेळेस 1944ला दुसरं महायुद्ध चालू होतं. त्यावेळेस ते जहाज त्या ठिकाणी 12 तारखेला त्या ठिकाणी मुक्कामी आलं होतं बंदरावरती. तर आल्यानंतर 2 दिवस त्या ठिकाणी राहिल्यावरती छोटीशी आग लागली होती, पण कोणालाच काय माहित नव्हतं की ह्या जहाजामध्ये काय सामान आहे किंवा काय कुठल्या गोष्टी आहेत, काय आपण सिच्युएशन घेतली पाहिजे. त्या ठिकाणी ज्यावेळेस इंग्रज काळामध्ये ती, त्याला आजही म्हणतात इंग्रज फोर्ट, तर त्या काळातली जी काय पोलीस कर्मचारी त्यांनी जाऊन पाहणी केली. तर त्यांनी चौकशी केल्यानंतर त्यांना वाटलं की नॉर्मल विषय काय हा नाहीये. पण ज्या वेळेस आग लागल्याची माहिती कळाली मुंबई फायर ब्रिगेडला, त्यानंतर जी लोक <clears throat> ड्युटीला होती किंवा काही ठिकाणी ड्युटीला पण होती त्यांनाही पाचारण करण्यात आलं की तुम्ही अर्जंटमध्ये तुम्ही ड्युटीवरती या.
ड्युटीवरती आल्यानंतर सर्व 8 गाड्यांचा क्रू एकसाथ आतमध्ये गेला त्या व्हिक्टोरिया डॉकमध्ये. व्हिक्टोरिया डॉकमध्ये असलेले कर्मचारी, त्यांचे काही लोक ते पण होते, सेफ्टीचे काही इक्विपमेंट वगैरे असतील, सगळ्या गोष्टी असतील, एवढे सगळी साधन सामग्री असून त्या बोटीत एक रहस्य होतं. त्या बोटीमध्ये एक्सप्लोजिव्ह सामान जास्त होतं, जवळजवळ 1400 ते 1600 टन, आणि त्या ठिकाणी आग गेली नव्हती. ज्यावेळेस फायर ब्रिगेड आणि बाकीचे कर्मचारी आतमध्ये गेल्यानंतर अचानक मला माझ्या माहितीनुसार रात्री 15, हा म्हणजे 5:30चा टायमिंग, त्यावेळेस स्फोट झाला पहिला. माहितीनुसार स्फोट झाल्यानंतर जवळजवळ मुंबई फायर ब्रिगेडचे 66 कर्मचारी त्यात सापडले. आणि तसेच ज्या व्हिक्टोरिया डॉकमध्ये कामगार होते असे सर्व मिळून 700 ते 800 लोकांचा मृत्यू त्या ठिकाणी पावलेला. म्हणजे स्फोटचा धमाका एवढा जास्त होता की त्या स्फोटमुळं मेट्रो, लोकल आणि BS पहिली ती गाडी होती डबल डेक्कन, त्या गाडी विस्कळीत झाल्या आणि सगळ्यात जास्त जळ पोचली ती मुंबई फायर ब्रिगेडला, कारण त्यांनी त्यांचे 66 जवान गमावले होते आणि ही सगळ्यात दुर्दैवी घटना आहे. त्यामुळे माझं एकच काम करताना अग्निशामक दलाच्या सर्व जवानांना सांगण्याचा एक सल्ला आहे माझा की काम करताना आपण कुठली खबरदारी घेतली पाहिजे, कुठलं कॉलवरती आपण काय करतोय त्याचा दृष्टिकोन आपण पहिला पाहिला पाहिजे. काय काय वेळेस काय होतं, गाय गडबडीत काय होऊ शकतं, इलेक्ट्रिक आग लागली तर पाईप पाडलं तर आपण फास्टमध्ये सगळ्या गोष्टी सिच्युएशन पाहत नाहीये. तर सर्वांना माझी एकच विनंती आहे. आणि हा इव्हेंट करायचं कारण काय की हा मला एक संदेश द्यायचा होता की असं एक फायरमन कर्मचारी एका शहीद जवानांना अशी एक श्रद्धांजली वाहू शकतो. म्हणजे हा पण रिस्की गेम आहे, पण ह्या टेक्निकल मी प्रॉपर मी फिट आहे, कारण हे पण रिस्क आहे आणि अशी रिस्क आतापर्यंत भारतात कुणी उचललेलं नाहीये. उलटी जिपलाईन करणं, खाली मुंडकं वरती पाय, is not possible. म्हणजे की वरतून खाली ते बघितल्यानंतर जवळजवळ ते अंतर आहे 600 मीटरचं. तर त्या ठिकाणी जर एखादा माणूस जर असं आपण जबरदस्तीने कोणाला काम करत असेल फायर ब्रिगेडमध्ये, तर असं चुकूनही कोणाला करायला लावू नका. एखादा घाबरला असेल त्याला शांतमध्ये बाजूला घ्या, त्याला बाजूला बसवा, त्याला म्हणा ठीक आहे आम्ही काम हँडल करू, तो आपला निवांत बस. काय काय फायर ब्रिगेडला असं नाही की भरती झाल्यानंतर सगळेच लोक चांगले असतात, कोणतरी लूज कशात ना कशात असतात, काय फिट नाही फिट असतात, काय पोहण्याच्या बाबतीत तर नदीच्या पात्रामध्ये काय काय गोष्टी झालेल्या आहेत आतापर्यंत. रावेतलं जे हेलिकॉप्टरने मुलगा काढला त्यावेळेस मला माझ्या बाबतीतला सगळ्यात मोठा तो एक किस्सा होता. त्या ठिकाणी अनिल डेंबळे सर होते, तर लिटरली ते त्यावेळेस काय त्यांची त्यांनाच माहिती काय झालं असतं ते. त्यावेळेस मी त्यांच्या मागं होतो, पण सिच्युएशन बघून कुठल्याही अग्निशामक कर्मचाऱ्यांनी काम करून स्वतःची पहिले आधी स्वतः सेफ्टी, स्वतः सेफ आहे का आपण त्या ठिकाणी, ते आधी सगळं पाहिलं पाहिजे, नंतर पुढची प्रोसेस काम केलं पाहिजे. नाही तर काय वेळेस काय होतं की आपण काम करायला जातो आणि गडबडीत आपल्या अंगावरती काय ना काय पडू शकतो. ते समोरच्याला माहिती असतं, बाजूच्या माणसांना माहिती असतं की पुढून काहीतरी पडणार आहे. त्यावेळेस त्या बाजूच्या माणसाने पण सांगितलं पाहिजे की वाघ तुम्ही दोन पावलं मागं या, किंवा आमच्या कर्मचारी आहेत. आतापर्यंत जी मी काय कॉलचे किस्से केले ते खूप खतरनाक आहेत, आतापर्यंत भरपूर कॉल केले. एवढंच मला सांगायचंय. 14 एप्रिल ते 20 एप्रिल अग्निशमन सप्ताह असतो. ह्या सप्ताह हा मुंबई अग्निशामक दलाचे जे 66 कर्मचारी शहीद झाले हा त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली म्हणून आम्ही केलेला छोटासा प्रयत्न होता. बाकी ह्याच्या मागं कोणताही स्टंटबाजी नव्हता. आणि स्टंटबाजी जरी केली असेल मी, ही प्रॉपर मी सेफ्टी सेक्युरिटी मध्ये केलेली आहे, ही मी सर्वांना माहिती देतो.
ॲक्च्युली जो हा सप्ताह होता 14 ते 20 एप्रिल फायर ब्रिगेडचा, तर त्याच्यामध्ये जे डाकियातमध्ये जे शहीद झालेले आहेत जवान 66, त्यांना आम्ही श्रद्धांजली वाहायची होती. ते ॲक्च्युली आयडिया जी आहे आमचे वाघसर आहेत त्यांच्या थ्रू आलेली आहे, पण ती काय होती ही मला पण माहिती नव्हती, खूप सिक्रेट ठेवलेली. मी पण विचारलेलं खूप वेळा की बाबा नक्की काय आहे, पण ते बोलले की तिथे मी जागेवर दाखवेल. पण ज्या ठिकाणी आम्ही तिथे गेलो, छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थान आहे तिथे आम्ही जीवदान किल्ल्याला गेलेलो. तर तिथे जे पण ट्रॅकर होते त्यांना ही सगळ्या गोष्टी आम्ही सांगितल्या, साहेबांनी त्यांना एक्सप्लेन केलं की बाबा नक्की करायचं काय. तर ते पण सगळे आश्चर्यचकित झाले की बाबा हे होऊ नाही शकत, पॉसिबलच नाही, असं झालं. तर साहेब बोलले मी करून दाखवेल फक्त. तर बोलले की ठीक आहे तुम्ही दाखवा आम्हाला करून. तर त्या लोकांनी पण आम्हाला सगळ्यांनी सपोर्ट केला भरपूर, आणि साहेबांनी ती मोहीम चालू केली तिथूनच. आणि तो असा एक खूप डेंजर असं झोन होता तो, की असं सगळे जे ट्रॅकर होते ते पण सगळे हैराण झाले की बाबा हा क्षण त्यांच्या लाईफमध्ये हा त्यांनी पहिल्यांदाच असा बघितला लाईफमध्ये. आणि जे पण जे ट्रॅकर आहेत ते पण आता ह्या यांच्या थ्रू, सोशल मीडियाच्या थ्रू हे लोक बघणार आहेत की बाबा हा लाईफमध्ये मला नाही वाटत इंडियामध्ये कुणी हा असा स्टंट केला असेल.